ठरलं तर मग या मालिकेच्या 25 एप्रिलच्या जबरदस्त भागामध्ये आता प्रियाचं खूप मोठं गुपित इकडे प्रतिमाला समजलेलं आहे. महिपतची आठवण प्रतिमाला आलेली आहे आणि या सगळ्यामध्ये रविराजांच्या महिपत आणि आता प्रिया या दोघांच्या फोनवरचे संभाषण आणि त्याचा आलेला प्रियाला कॉल हे सगळं प्रतिमाने उघड केलेलं आहे. त्यातच आता अश्विनचा ॲक्सिडेंट घडवण्यामागे इकडे आता प्रिया आणि महिपत यांनी जो प्लॅन फोनवरती केला होता तो सुद्धा एक्सपोज होणार आणि प्रिया खऱ्या अर्थाने तोंडावरती आपटणार आहे. इकडे आता रविराजांचा फोन ठेवल्यावरती सायली म्हणते, काय झालं, प्रिया चौकशीला नकार देते का? यावरती अर्जुन म्हणतो, जे व्हायचं तेच झाले, तिने बरोबर सिनियरला मॅन्युपुलेट केले. यावरती आता इकडे चैतन्य सांगायला लागतो, पण चौकशी रद्द होऊन चालणार नाही अर्जुन, हे सगळं व्हायलाच पाहिजे होतं. यावरती सायली सांगते, मला माहिती होतं ना, ज्या वेळेला या सगळ्यामध्ये तिला समजणार आहे ना की तिची चौकशी होणार आहे तेव्हा ती आक्रस्ताळेपणा करणार, हीच तिची नेहमीचीच सवय आहे, ही नेहमीच असं करणार आहे, पण चौकशी नाही झाली तर कसं होणार? यावरती अर्जुन म्हणतो, काळजी करू नका, माझ्याकडे याच्यासाठी सुद्धा उपाय आहे. म्हणजे सिनियरनी काय कारण सांगितलंय की तिची मानसिक स्थिती ठीक नाहीये, तिची मेंटल कंडिशन बिघडली, तर आपण आता सायकोलॉजिस्टचा आपण आता फायदा घ्यायचा आहे. एक माझ्या माहितीत सायकोलॉजिस्ट आहेत, त्यांच्या समोर चौकशी करायची आणि मग ही चौकशी ना सिनियर थांबू शकतो ना प्रिया थांबू शकते, कारण ही चौकशी कायद्याला धरून असणार आहे. आणि त्यामुळे मग आता या सगळ्यामध्ये आता एक वेगळा अजून टर्निंग पॉइंट येईल. सायली म्हणते, पण ही सायकोलॉजिस्टच्या समोर केलेली चौकशी ही कोर्टात ग्राह्य धरली जाईल? अर्जुन म्हणतो, 100%. उलट सायकोलॉजिस्टच्या समोर जर का प्रियाने नाटक केलं की मला चक्कर येते आहे किंवा मला त्रास होतो आहे किंवा अजून काही, तर या सगळ्यामध्ये उलट तिची साक्ष कमजोर पडणार. चैतन्य म्हणतो, वा अर्जुन, ही तर युक्ती फक्त तुलाच सुचू शकते रे. म्हणजे तिने हे सगळं नाटक केलं तर ती मेंटली स्टेबल नाही आहे आणि तिची साक्ष कोर्टात ग्राह्यच धरली जाणार नाही. अरे वा, एका दगडात दोन पक्षी असं म्हणत चैतन्य अर्जुनचं कौतुक करत असतो आणि सायलीला इतकं छान वाटतं आणि ती म्हणते, खरंच खरंच आपण असं करू शकतो? अर्जुन म्हणतो, नक्कीच. इकडे तोपर्यंत नागराज आलेला असतो महिपतकडे. महिपत डोकं धरून बसलेला असतो आणि त्याच वेळेला नागराज म्हणतो, काय उतरली? फोन चेक कर, कालची उतरली असेल तर फोन चेक करून बघ, दामिनी देशमुखने तुझी केस सोडले का? यावरती नागराज म्हणतो, बघ बघ लवकर फोन काढ. महिपत म्हणतो, मी असं केलंय तरी काय की दामिनी देशमुखने माझी केस सोडावी? याच्यावरती नागराज म्हणतो, काय केलंयस? अरे तिच्या ऑफिसमध्ये जाऊन नाचलाच नाचलास. यावर महिपत म्हणतो, अच्छा, म्हणून मी सकाळी उठल्यापासून बोलतोय की माझं डोकं का दुखतंय, डोकं दुखू दे, मी दारू पेले, पायाचे तुकडे का पडलेत, नाचलो मी. यावरती नागराज म्हणतो, नाचलास म्हणजे असा तसा नाही, चांगलाच तमाशा केलास, बघ बघ तिने तुला मेसेज टाकलाय का? यावरती महिपत म्हणतो, नाही नाही, तिच्या मेसेजची वाट कशाला बघत बसू मी, मी ताबडतोब तिला पहिला कॉल करतो आणि तिची आधीच माफी मागून घेतो की.
असं म्हटल्यावरती मग आता लगेच महिपत कॉल करतो आणि हे बघा, तुम्हाला मला जी काही शिक्षा द्यायची असेल ना ती शिक्षा द्या. यावरती आता इकडे सांगायला लागते दामिनी, काय बोलत काय होतात तुम्ही इकडे येऊन हो? काय उतरली का तुमची? काय ते इजा बिजा आणि तिजा होण्याच्या आधी ना आता तुम्ही तुमची ही नाटकं बंद करा. यावरती महिपत म्हणतो, तुम्ही काय करणार होता? माझी केस सोडणार आहात का? नका नका, प्लीज प्लीज असं काही करू नका, माझी केस तुम्ही सोडू नका हो, म्हणजे माझ्या पोरीचा प्रश्न आहे. तुम्हाला काय देऊ, डायमंड नेकलेस? यावरती आता दामिनी सांगायला लागते, तुम्ही काय मला लाच देताय का हो? यावरती तो म्हणतो, नाही नाही, ही ना ही ती काय ते आपलं पश्चाताप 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 करण्याची माझी स्टाईल आहे. यावरती मग दामिनी म्हणते, तुमची स्टाईल आहे ना ती स्टाईल घाला पिशवीत आणि ती कपाटात ठेवून द्या, मला अजिबात दाखवण्याची काही गरज नाहीये. असं म्हणत दामिनी एक प्रकारे त्याला इशारा देते की डायमंड नेकलेस दे, तो पिशवीत ठेव आणि माझ्या कपाटात आणून ठेव, मला दाखवू नकोस. पण महिपतला इकडे काही कळलंय नाही कळलंय अजून कळत नाहीये. यावरती आता इकडे महिपत म्हणतो, प्लीज प्लीज पण माझी केस सोडू नका. यावर दामिनी म्हणते, हा शेवटचा चान्स आहे, याच्या पुढे जर का आता मला परत हे सगळा त्रास द्यायला आलास ना तर गाठ माझ्याशी आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये महिपत फोन ठेवतो आणि नशीब नागराज शेठ अजून तरी तिने आपली केस सोडली नाहीये, पण काय सांगता येत नाही बाईचं, बाई कधी सटकेल आणि केस सोडेल. यावर नागराज म्हणतो, तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय महिपत, लवकरात लवकर सावध हो. असं म्हटल्यावर ती महिपत म्हणतो, हो हो. असं म्हणत दोघांचं बोलणं चालू असतं. पण या सगळ्यामध्ये आता इकडे सायली खूप खुश असते, अर्जुनची दृष्ट काढते. यावरती चैतन्य म्हणतो, काय काय चाललंय काय तुमच्या दोघांचं? यावरती मग आता अर्जुन म्हणतो, तुम्हाला कित्येक वेळा सांगितलंय की हे असं म्हणजे दृष्टबिष्ट काढत जाऊ नका, मला नाही कुणाची दृष्ट लागत. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सायली सांगते, नाही कसं, प्रियाच्या बाबतीत जो काही तुम्ही विचार करू शकता ना तो दुसरं कुणीही विचार करू शकत नाही. प्रियाच्या मनात काय चाललंय ना हे तुम्हाला बरोबर कळतं, म्हणूनच दृष्ट लागायला नको माझ्या नवऱ्याला. यावरती चैतन्य हसतो आणि म्हणतो, गमतीचा भाग सोडला ना तर अर्जुन हे सगळं खरं आहे हा, म्हणजे खरंच प्रियाला जर कुणी वटणीवरती तन्वीला आणू शकत असेल ना तर तो फक्त आणि फक्त तूच आहे. खरं तर आपल्याला तिची डायरी सापडली असते ना तर सगळ्या गोष्टींचा खरंच उलगडा झाला असता. असं म्हणत चैतन्य, अर्जुन आणि सायली हे दोघंजण तिघंजण प्रियाच्या विषयावरती बोलत असतात. बरं, हे सगळं चालू असताना इकडे आता महिपतला फोन येतो प्रियाचा आणि प्रिया म्हणते, तुम्हाला माहिती आहे का अर्जुनने मला सेपरेट चौकशीसाठी आज हे केलं होतं, आज माझी एकटीची चौकशी ठेवली त्याच्या ऑफिसमध्ये. महिपत म्हणतो, असं करता येतं? यावरतीच आता इकडे सांगायला लागते प्रिया, करता येत असल्याशिवाय त्यांनी हे केलं का सांगा बरं, हे करता आल्याशिवाय केलंय का? यावरती मग आता महिपत म्हणतो, मग तुझा तो बाप कधी कामाला येणार सांगा, तुझ्या त्या बापाला या सगळ्यामध्ये सांग की मदत करायला. यावरती मग आता प्रिया म्हणते, नाही नाही, हे काय तुम्ही मला सांगायची गरज नाहीये, इतक्या बेसिक गोष्टी आता मला नक्कीच समजतात. तितक्या बेसिक गोष्टी समजल्यामुळे या सगळ्यामध्ये आता मी त्याला ऑलरेडी कॉल केलेला आहे आणि कॉल करून मी त्याला ऑलरेडी सांगितलं आहे, उद्याची केस तर मी कॅन्सल केलेली आहे, पण या सगळ्यामध्ये आता पुढचं काय? यावरती तो सांगायला लागतो, हे बघे, प्रत्येक गोष्टीमध्ये मला नको त्रास देऊस, तुझ्या तुझ्या गोष्टी जरा जरा मॅनेज करायला शिक की. असं म्हटल्यावरती मग आता प्रिया म्हणते, पण मी काय करू? यावर महिपत म्हणतो, जरा स्वतःची अक्कल वापर. असं म्हणत महिपतला प्रियाने चौकशीचं सत्य सांगितल्यावरती मग आता महिपत थोडासा विचारात पडतो आणि प्रियाला तो कितीही म्हटला असला की तुझं तुझं तू निस्तर, तरी त्याला या सगळ्यामध्ये आता लक्ष घालणं भाग असतं, कारण ही केसमध्ये त्याची पोरगी अडकलेली असते. इकडे तोपर्यंत प्रताप आणि कल्पना डायनिंग टेबलवरती बसलेले असतात, पण कल्पनाचा मूड अजिबात चांगला नसतो. कल्पना या सगळ्यामध्ये खूपच अस्वस्थ असते आणि प्रताप तिला येनकेन कारणाने खुश करण्याचा प्रयत्न करत असतो. काहीतरी वाक्य बोलून तिला आता आनंदी करण्याचा प्रयत्न करत असतो, पण कल्पनाचा चेहरा काही खुलतच नसतो आणि त्यामुळे कल्पनाला आनंदी करण्यासाठी तो आता म्हणत असतो, आजचा नाश्ता खूप छान झाला होता ना, खरंच मला खूपच आवडला नाश्ता. असं म्हटल्यावरती मग आता ती म्हणते, कसं आहे ना, आपल्या घरातलं सगळं वातावरण इतकं बिघडले म्हणून सांगू ना, म्हणजे तुम्हाला सांगते की घरामध्ये एकतर भांडणं होतात, नाहीतर असं सन्नाटा असतो. मला तर हे सगळं कळतच नाहीये काय आहे ते. आपल्या घराला दृष्ट लागलेली आहे आणि परत आपलं घर पूर्वीसारखं कधी होणार काय माहिती. असं म्हणत आता ती प्रतापला आपल्या मनातली उदासीनता सांगत असते आणि त्याच वेळेला पायऱ्यांवरून खाली उतरणारी सायली हे सगळं ऐकते आणि त्यानंतर सायली काहीतरी युक्ती करायची म्हणून आता सायली या सगळ्यामध्ये आता पुढचं प्लॅनिंग तिचं सुरू करते. सायली खाली येते आणि प्रिया, अश्विन भाऊजी लवकर खाली या, सगळ्यांनी खाली या. यावरती प्रिया म्हणते, आता काय झालं? आता या सगळ्यामध्ये तुला आता मला त्रास देण्याची एक संधी सोडायची नाहीये ना, आता काय धक्का द्यायचा आहे, आता कोणती नोटीस द्यायची आहे? यावरती अर्जुन म्हणतो, नाही नाही, मी काय ठरवलं माहितीये का, दिवसातनं एक धक्का द्यायचा, आजचा कोटा पुरा झालाय आणि माझ्या बायकोने तुला बोलवले, तिच्या मनात या वेळेला काय चाललंय ना मला काही माहीत नाहीये, तीच तुला सगळं सांगेल. यावरती मग आता सायली म्हणते, आपण काय करूया माहितीये का, सगळ्यांनी एक एक कप कॉफी मारूया का? आता सायलीची ही भाषा बघून अर्जुन तिच्याकडे पाहायलाच लागतो, काय? यावरती सायली म्हणते, अहो ही तुमचीच तर भाषा आहे सर, तुम्हीच तर अशी भाषा बोलताना मी सगळ्यांचा मूड छान करण्यासाठी बोलले. आणि बाबा तुमच्यासाठी कोकम सरबत करू का, चालेल का? असं म्हटल्यावरती मग आता इकडे प्रताप होकारार्थी मान हलवतो. सायली सगळ्यांसाठी कॉफी करण्यासाठी निघते आणि जेणेकरून सगळेजण चार गोष्टी एकत्र गप्पा मारत बसतील, एकमेकांसोबत छानपैकी बोलत बसतील. पण हे सगळं प्रियाला कुठलं मान्य, ती या सगळ्यामध्ये आता सायलीचा प्लॅन कसा काय वर्कआउट होऊन देईल, म्हणून आता प्रियाच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळंच चालू असतं. त्यानंतर आता इकडे सायली कोकम सर्व बनवण्यासाठी जाते आणि कल्पना खरं तर उठत असते, पण प्रताप तिला समजवतो आणि तोपर्यंत इकडे आता प्रिया सांगते, मला सगळ्यांनी छानपैकी एन्जॉय करूया. प्रिया सांगते, मला आत्ता अजिबात कॉफी पण नको आहे आणि तुझं कोकम सरबत पण नको आहे. झाली तेवढी बदनामी माझी पुरेशी झालेली आहे. मी माझ्या रूममध्ये चाललेली आहे नाही आणि इथून मी माझ्या आईकडे चाललेली आहे, माझ्या माहेरी चाललेली आहे मी. मला इकडे थांबायचंच नाही आहे. यावरती अर्जुन म्हणतो बाय. असं म्हटल्यावर ती कल्पना अजूनच चिडते आणि कल्पना म्हणते, तुम्हाला अजूनही वाटतं की हे असे प्रकार करून आता आपल्याला या सगळ्यामध्ये इकडे हे करता येईल, म्हणजे एन्जॉय करता येईल? काय करायचं आहे? मला सुद्धा ही कॉफी आणि सरबत काही नको आहे, मी माझ्या रूममध्ये जाते. असं म्हणत चिडलेली कल्पनासुद्धा आता तिकडून निघून जाते. कल्पना निघून गेल्यावरती इकडे आता प्रताप थोडासा उदास होतो आणि तो म्हणतो, ठीक आहे, मी सुद्धा माझ्या ऑफिसला निघून जातो. खरं तर माझं महत्त्वाचं काम होतं, पण मी थांबणार होतो, पण आता काही थांबण्यामध्ये अर्थ नाही आहे. यावरती सायली म्हणते, बाबा थांबा. असं म्हणत मग ती सरबताची बाटली भरते आणि म्हणते, तुम्ही ऑफिसला गेलात ना की थोडं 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 सरबत यातलं प्या, म्हणजे कसं आहे तुम्हाला जरा डोक्याला शांत वाटेल. असं म्हटल्यावरती मग आता इकडे प्रताप तिच्याकडे अगदी प्रेमपूर्वक पाहतो आणि खरंच ही मुलगी न कोणत्या ह्याची बनलेली आहे त्याला कळतच नाही. तिचा किती अपमान केला तरीसुद्धा पुन्हा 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 सगळ्या घरच्यांची काळजी घ्यायला ही मुलगी कमी करत नाही. प्रतापचं मन कुठेतरी बदलत चाललेलं असतं आणि तो ते कोकम सरबत घेतो आणि तिकडून निघून जातो. त्यानंतर अर्जुन मात्र फुरगटून बसतो आणि अर्जुन म्हणायला लागतो, मला तुमच्याशी बोलायचंच नाहीये. सायली म्हणते, आता काय झालं? अर्जुन म्हणतो, हे बरं आहे, म्हणजे आता मला नवऱ्याचं काही तुम्हाला पडलेलंच नाहीये. नवऱ्याला कोकम सरबत पाहिजे, नवऱ्याला काय पाहिजे याचं तुम्हाला काही काही पडलेलं नाहीये. त्यावरती मग आता सांगायला लागते इकडे आता सायली, हे बघा असं काय करताय तुम्ही? या सगळ्यामध्ये आता तुमच्यासाठी ऑलरेडी तुमच्या टिफिनमध्ये कोकम सरबत पॅक करून टाकलंय ना मी. असं म्हटल्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये इकडे अर्जुन खूप खुश होतो आणि खुश झालेला अर्जुन आता इकडे सायलीकडे पाहायला लागतो. बरं, आता सायलीकडे पाहत असताना तो ती बॉटल घेतो आणि माझ्या बायकोला सगळ्यामधलं सगळंच समजतं असं आता म्हणायला लागतो. आणि त्यानंतर मग आता अर्जुन तिकडून निघून जातो. तोपर्यंत इकडे प्रिया तिच्या माहेरी म्हणजेच आता रविराजांच्या घरी आलेली असते आणि सुमनने तिच्यासाठी पराठे बनवलेले असतात. ज्या वेळेला सुमन या सगळ्यामध्ये पराठे बनवत असते आणि ती म्हणते, तन्वी मनसोक्त पराठे खा, कसं आहे ना या सगळ्यामध्ये आता तुला त्या दिवशी आली होतीस तेव्हाच आम्ही पराठे बनवले होते, पण आता ते पराठे न खाताच तू निघून गेलीस, आज मनसोक्त खा बरं का. असं म्हटल्यावर ती प्रिया आता म्हणते, हो त्या दिवशी जरा घाईच होती, पण छानपैकी पराठे मी आज खाते. त्यानंतर मग आता प्रतिमा तिच्यासोबत गप्पा टप्पा मारण्यासाठी बसते आणि मला सांगते, अगं येत जा वरचेवरती, वरचेवरती आलीस ना की आम्हाला सुद्धा छान वाटतं. असं म्हणत ती प्रियासोबत गप्पा टप्पा मारत असते आणि मध्येच ती विषय काढते आणि ती सांगायला लागते, अगं म्हणजे अर्जुनने तुला चौकशीची नोटीसच तर पाठवली होती ना, मग या सगळ्यामध्ये चौकशी करून घ्यायची ना, त्यात काय आहे? म्हणजे कसं आहे, आश्रमाच्या केस संदर्भातली तू खूप मोठी विटनेस आहेस ना, त्यामुळे तुझी चौकशी करायची असेल तर या सगळ्यामध्ये ती चौकशी करायला तर पाहिजेच की नको? यावरती मग आता इकडे प्रिया सांगते, चौकशी आणि हे सगळं तुला कोणी सांगितलं? यावरती मग आता बोलायला लागते इकडे प्रतिमा, म्हणजे कसं आहे, हे मला सांगत होते की तुझ्यासाठी चौकशीचा अर्जुनने काहीतरी आदेश काढलाय म्हणून म्हणून या सगळ्यामध्ये तू जरा घाबरलेस, खूप पॅनिक झालेस. अगं त्याच्यामध्ये पॅनिक होण्यासारखं आहे तरी काय? तुला पॅनिक होण्याची खरंच काही गरज नाही आहे. असं म्हटल्यावरती मग या सगळ्यामध्ये आता इकडे सांगायला लागते प्रिया. प्रियाचा थोडासा मूड आउटच होतो, म्हणजे ही बाई आता मला सांगणार का की मी चौकशी करायची किंवा नाही करायची ते. आणि त्यानंतर मग आता ती विचार करते, नाही नाही, हे इथून सटकलेलंच बरं. तोपर्यंत मग आता इकडे सांगायला लागते तिला प्रतिमा, अगं कशाला घाबरते, चौकशी करून मोकळं व्हायचं. त्यावरती आता इकडे प्रिया म्हणते, तुला बरं सगळं माहिती का ह्यातलं? असं म्हणत प्रिया चिडलेली असते आणि तितक्यात अश्विनचा तिला कॉल येतो. अश्विनचा कॉल आल्यावरती प्रिया सांगते, अश्विन बोल ना. यावरती अश्विन म्हणतो, काय माहेर पण एन्जॉय चाललंय का, मस्त कसं वाटतंय तुला? यावरती प्रिया म्हणते, अश्विन तू ताबडतोब आत्ताच्या आत्ता मला न्यायला ये. अश्विन म्हणतो, असं काय करतेस, काय झालंय तरी काय नक्की? यावरती ती सांगते, ते काही मी तुला सांगू शकत नाहीये, पण मी इथे जास्त वेळ नाही थांबू शकत आहे, तू लवकरात लवकर ये. यावरती अश्विन म्हणतो, हो तू बोलवलेस आणि मी आलो नाही असं कधी झालंय का? मी लगेचच निघतो, पण काय झालं काय? प्रिया काही सांगायला तयार नसते. इकडे प्रिया जाणार म्हणून प्रतिमाला जरा वाईट वाटतं. प्रतिमा म्हणते, असं काय करतेस तन्वी, अगं आलीस काय, निघालीस काय, असं काय रागवलीस का? यावरती सुमन म्हणते, वहिनी तिला जायचं आहे ना, तिला जर का अश्विनसोबत बाहेर जायचंय तर जाऊ दे, पण तन्वी थांब, मी तुझ्यासाठी ना बेसनचे लाडू बनवलेत, ते बेसनचे लाडू घेऊन जा. असं म्हटल्यावरती आता इकडे सुमन पटकन बेसनचे लाडू आणण्यासाठी आतमध्ये जाते. तोपर्यंत इकडे आता प्रतिमा सांगायला लागते, अगं असं काय करतेस तू, अचानक का निघालेली आहेस? पण प्रिया या सगळ्यामध्ये प्रतिमाकडे पाहतच नाही, ही जरा जास्त शाणपणा करायला लागले. आणि तोपर्यंत सुमन आत जाते. इकडे प्रियाचा मोबाईल वाजतो. महिपत हे नाव त्या मोबाईलवरती फ्लॅश झाल्यावरती इकडे आता प्रतिमा हे नाव पाहते आणि प्रिया तडक तो मोबाईल घेते आणि तिकडून बाहेर बोलायला येते. पण प्रतिमाच्या डोक्यामध्ये विषय येतो, कोण आहे हा महिपत? म्हणजे मी हे नाव कुठेतरी ऐकलंय. कुठे ऐकलंय हे नाव? हा, मी यांच्या तोंडून हे नाव ऐकलेलं आहे, पण हा काही फार चांगला माणूस नाहीये. मग प्रियाचा का फोन आला ह्याला? याला यांनी प्रियाला का कॉल केला? नाही नाही, काहीतरी गडबड आहे, मला रविराजांसोबत बोललंच पाहिजे. असं म्हणत पहिल्यांदा प्रतिमाला या सगळ्यामध्ये आता प्रियावरती असा विचित्र डाऊट आलेला असतो आणि प्रिया तडक तो मोबाईल घेऊन बाहेर निघून जाते. ती विचार करते, ह्या अर्धवट डोक्याच्या बाईला काय करणार आहे, फोन आला काय किंवा नाही आला काय, असं म्हणत ती खूपच खुश होते की नशीब प्रतिमा एकटीच होती, तिने काही पाहिलं म्हणजे तिला काही कळलं नाही, असं म्हणत ती तिकडून निघून जाते. पण प्रतिमाला सगळं समजलेलं असतं, सगळं आठवलेलं सुद्धा असतं. तोपर्यंत प्रिया फोनवरती बोलण्यासाठी निघून जाते. इकडे आता सायलीने छानपैकी आता जेवण केलेलं असतं आणि त्यावरती विमल म्हणते, काय आज कोणी पाहुणे येणार आहेत का, म्हणजे सागर संगीत जेवण केलं ते? यावरती इकडे आता सांगायला लागते सायली, कसं आहे ना विमलताई, आज आईंच्या आवडीचं जेवण केले, आईंचा जरा मूड ठीक नाहीये ना, म्हणून म्हटलं त्यांच्या आवडीचं जेवण करूया. यावरती विमल म्हणते, हो का? तितक्यात तिकडे आता कल्पना येते. कल्पना आल्यावरती कल्पना सांगते, मला जेवायचं नाहीये. यावरती सायली म्हणते, असं का करते आई, चिंचगुळाची आमटी बनवले तुमच्या आणि माझ्या दोघींच्याही आवडीची, बरेच दिवस आपण दोघीजणी सोबत बसून जेवलोच नाही, प्लीज आई आपण दोघीजणी सोबत बसून जेवूया. यावरती कल्पना म्हणते, हिंमत कशी का तुझी होते, इतकं सगळं होऊन सुद्धा मला विचारायची? तुला सांगितलंय ना माझ्याशी गोड बोलण्याचा प्रयत्न करू नकोस आणि मला काही विचारण्याचा पण प्रयत्न करू नकोस. यावरती सायली म्हणते, असं कसं आई, अहो असं काय करताय तुम्ही, कितीही रागावलात ना तरी तुमचं आमच्यावरचं प्रेम काही कमी होत नाहीये, प्लीज आपण दोघीजणी सोबत जेवूया का, आणि तुम्ही अन्नाचा अपमान करणार नाही हे मला माहिती आहे. कल्पना सांगते, ठीक आहे, पण एका अटीवरती मी जेवायला बसेन, तू अजिबात तुझं तोंड बंद ठेवायचं, माझ्याशी एकही शब्द नाही बोलायचा आणि निमूटपणे जेवायचं. यावरती मग आता सायली सांगते, ठीक आहे, मी सगळं तुमचं ऐकायला तयार आहे, तुम्ही बसा बरं इकडे. तोपर्यंत महिपत प्रियाला कॉल करत असतो आणि प्रिया म्हणते, काय चाललंय तुमचं, तुम्ही कधीही आधेमध्ये काय कॉल करता? ती मेंटल डोक्याची प्रतिमा, तिने हा फोन पाहिला ना, नशीब तिला काही आठवत नाही किंवा तिला काही माहीत नाहीये म्हणून, जर तिला काही गोष्टी माहिती असत्या, आठवल्या असत्या तर काय झालं असतं. महिपत म्हणतो, ए हा तुझा प्रॉब्लेम आहे, मला या सगळ्यामध्ये पाडू नकोस, बरं तू कुठे आहेस? यावरती ती सांगते, मी रविराज किल्लेदारांच्या घरात आहे, पण मला माझा नवरा न्यायला येतोय, आता मी तिकडे चाललेली आहे. यावरती मग आता महिपत म्हणतो, ठीक आहे, आता मी जे सांगतोय ना तेच करायचं. तुझा नवरा ज्या वेळेला तुला घेऊन चालला असेल त्यावेळेला मध्येच त्याला कुठेतरी मी सांगतो त्या ठिकाणी गाडी थांबवायला सांगायची, गाडी थांबवायला सांगायची आणि त्याला टाइमपास करत ठेवायचं, येईल का कळता? यावरती प्रिया म्हणते, पण का सगळं हे करायचं आहे, तुमचं प्लॅन तरी काय आहे? महिपत म्हणतो, तुझी अक्कल गहाण नको ठेवूस, तू नको शांत बस जरा, मी जे सांगतोय ना तेवढंच कर, मी बोलेन तसंच झालं पाहिजे. त्या ठिकाणी गाडी थांबवायची आणि त्यानंतर मग मी जे सांगेन तेच करायचं, त्याच्याशी तिथे गप्पा मारत बसायच्या.
त्याला तिथे आता या सगळ्यामध्ये अडकवत ठेवायचं किंवा त्याला तिकडेच आता तू हे करून ठेवायचं, बोलण्यामध्ये गुंग करून ठेवायचं. प्रिया म्हणते ठीक आहे, पण मला प्लॅन काही कळत नाही. महिपत म्हणतो त्याची काही गरज पण नाही आहे. असं म्हणत महिपतने प्रियाला आपला प्लॅन सांगितलेला असतो, पण या प्लॅनच्या मागचा मोटिव्ह हा मोटिव्ह काही सांगितलेला नसतो आणि त्यामुळे प्रियाला माहिती जी असते ती फक्त आणि फक्त अर्धवट माहिती असते. तोपर्यंत आता इकडे कल्पनाचं जेवण होतं. जेवण झालेली कल्पना जागेवरून उठते. त्यावेळेला सायली म्हणते, हे काय आई, खरंच तुम्ही माझ्याशी एक साधा चकार शब्द सुद्धा बोलला नाही? यावरती कल्पना म्हणते, मी तुला याच्या आधीच सांगितलं होतं की जेवायचं असेल तर मी एक शब्द बोलणार नाही. यावरती सायली म्हणते, आई, ज्या वेळेला आपण प्रवास करत असतो त्यावेळेला अनोळखी माणूस सुद्धा बाजूला असला ना तरी आपण बोलतो. पण इकडे कल्पना काहीच ऐकत नाही आणि तडक निघून जायला निघते. सायली म्हणते, असं काय करताय? मी या घरात आल्यावरती मला प्रोटेक्ट करणाऱ्या किंवा मला दरवेळेला आधार देणाऱ्या या फक्त आणि फक्त तुम्ही होतात. तुम्हाला आठवतंय ना कृष्ण जन्माष्टमीच्या वेळेला काय झालं होतं? त्यावेळेला तुम्ही तुम्ही माझी यशोदा बनलात. आणि मग आता कल्पनाच्या नजरेसमोर कृष्ण जन्माष्टमीचा तो सीन जसाच्या तसा क्रिएट होतो आणि इकडे आता कल्पना अस्वस्थ होते. सायलीला तिने आता या सगळ्यामध्ये शिक्षा दिलेली असते, कारण पूर्णाजी चिडलेली असते आणि त्यानंतर स्वतः पूर्णाजीने सायलीला आणायला सांगितल्यावरती भावूक झालेली कल्पना आता इकडे जे मिठी मारते आणि सायलीच्या तोंडचं वाक्य आपल्याला दाखवलं जातं की माझी देवकी कुठे आहे माहीत नाही, पण तुम्हीच माझी यशोदा, असं म्हणत तिने मारलेली मिठी, ते क्षण सगळे सायली आठवण करून देते. आणि इकडे कल्पनाच्या मनात कुठेतरी कालवा कालव होते, पण तरीसुद्धा आपल्या मनातला मूळचा गोडवा आतमध्ये दाबून धरत समोर कडवटपणा दाखवत कल्पना तिकडून निघून जाते. तिच्या मागोमाग सायली पण तिच्या इकडे येते. आई ऐका ना, आई ऐका ना, असं काय करताय? अहो आपण जे काही बंद शेअर केलेत ते खरे होते आणि तुमचा माझ्यावरती राग आहे मला माहिती आहे ना, कारण आपण आपल्या हक्काच्या माणसावरती चिडतो ना की इतर कुणावरती चिडतो? आपला ज्या माणसावरती हक्क आहे त्यालाच आपण रागवतो, त्यालाच आपण बोलतो. त्यामुळे या सगळ्यामध्ये आता तुम्ही माझ्यावरती रागवलात त्याचं मला काही दुःख नाही आहे. तुम्ही रागवा, तो तुमचा अधिकार आहे, पण माझ्याशी बोलणं तोडू नका. मला इतकंच म्हणायचं आहे की तुम्ही माझ्याशी बोला, असं म्हणत सायली आपल्याप्रमाणे तिला समजवण्याचा प्रयत्न करत असते. पण कल्पना कुठली ऐकायला, कल्पना तडक आपल्या रूममध्ये निघून जाते. बरं, आता कल्पना निघून गेल्यावरती इकडे आता प्रियाचा खरा ड्रामा सुरू होतो. प्रिया या सगळ्यामध्ये आता कार थांबवायला सांगते, मला उलटी होते, मला उलटी होते. ज्या ठिकाणी महिपतने सांगितलेली असते कार त्याच ठिकाणी जाऊन थांबते आणि कार थांबल्यावरती मागून महिपत येतो पाणी आणण्यासाठी. अश्विन ज्या वेळेला कारमध्ये येतो त्यावेळेला महिपत त्याला धक्का देतो, खाली पडतो आणि मग प्रिया महिपतला आता इकडे बघते आणि इकडे घेऊन येते त्याला घरी. म्हणजे आता इकडे महिपत सोबत असतो आणि अश्विन पण. ते पाहिल्यावरती इकडे अर्जुन येतो, कल्पना येते आणि महिपतवरती चिडतात. महिपत सांगतो माझी काही चुकी नाही, पण चिडलेला अर्जुन महिपतची कॉलला सुद्धा धरतो.